नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तूर बाजारभाव स्थिरावलेला होता, 6,000 ते 6,500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव होता. परंतु आता तूर बाजारभावाने मोठी उडी घेतलेली आहे. तूर बाजारभाव 7,500 पर्यंत येऊन टेकला आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारभाव 8,000चा टप्पा पार करणार का हे बघणं आता महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये 60-65 रुपयापर्यंत तूर बाजारभाव मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यापर्यंत होता. परंतु आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये आता सुरुवात चांगली झालेली आहे. सरासरी दर जो 60-65 रुपये होता, आता हा 65 ते 70 रुपयापर्यंत यायला सुरुवात झाली आहे. काल परवाचं मार्केट जर आपण बघितलं, लातूर असेल, अमरावती असेल किंवा दुधनी असेल, 7,000, 7,200, 7,300 पर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव तुरीचा पाहायला मिळतो आहे. याचं सर्वात प्रमुख कारण जे आहे ते आहे आता बघा अतिवृष्टी. अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झाले आहे. जवळजवळ महाराष्ट्रातील 60 ते 70% क्षेत्रफळाच्या नुकसान झाले आहे. अशा नुकसानीमुळे तुरीचे बाजारभाव येत्या आठवड्यामध्ये तेजीत असणार आहे. मग कोणत्या तारखेपासून तुरीचे बाजारभाव वाढणार आहे, तर एक अंदाज आपला 10 तारखेपासून तूर आपल्याला 7,500 ते 8,000च्या घरात सुद्धा काही ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील तुरीचं मार्केट जे स्थिरावलेलं आहे, आता या तुरीच्या मार्केटमध्ये तेजी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीतून शेतकऱ्यांना कसं सावरता येईल हे आता सरकारने योग्य ते अनुदान देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये तुरीला सरासरी 70 ते 80 रुपयाचा बाजारभाव शेतकऱ्यांना अपेक्षित आहे आणि येत्या काही दिवसामध्ये 80-90 रुपयापर्यंत सुद्धा जर शॉर्टेज जाणवला, कारण उत्पादन यावर्षी 50% घटत आहे. उत्पादन जर घटलं तर 100% मार्केटमध्ये आता तुरीचा सप्लाय डिमांड हा कमी होणार आहे. अशातच तुरीला जर 70-80 रुपयाचा किंवा 90 रुपयाचा जरी बाजारभाव किलो मागे मिळाला तर यात काही नवल नाही, कारण महाराष्ट्रामध्ये 50-60% क्षेत्रफळाची सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, या पिकांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसान भरपाईनंतर आता बाजारभावामध्ये सर्व ठिकाणी बाजारभाव ट्रेंडिंग आपल्याला दिसत आहे. सोयाबीनचा बाजारभाव ट्रेंडिंग झाला आहे, त्याचबरोबर तुरीचा बाजारभाव सुद्धा, डाळवर्गीय पिकांचा, खाद्यतेलाचा सुद्धा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीसाठी जे महत्त्वाचे मार्केट आहे, अमरावती मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, हिंगोली असेल, जळगाव असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता नुकसान झालेलं आहे. जिल्हानिहाय नुकसान जर बघितलं आपण तर खरीप पिकांचं बुलढाणा असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर नरेंद्रपूर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, बीड असेल, 12,34,000 हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. खरीप पिकांमध्ये सर्व प्रमुख पिके जी आहे ती आहे बघा सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळे पिके, बाजरी, ऊस यांचं नुकसान आहे. ऑगस्टमध्ये 14,44,000 हेक्टरचं नुकसान झालेलं होतं. सप्टेंबरमध्ये 12,34,000 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत पुरामुळे पिके वाहून गेलेले, सोयाबीनसारखे पिके आता काढणीला शक्यच नाही. तूर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाचलेली आहे, पण जी वाचलेली तूर आहे हिला तरी आता बाजारात मिळणार का हे आता बघणं गरजेचं आहे. सरासरी दर जो 60-65 होता, आता हा 65, 70, 75 रुपयापर्यंत गेलेला आहे. दुधनी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणी 7000 ते 8000 रुपयापर्यंत पांढरे आणि लाल तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे याविषयी सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच तुम्ही चॅनल नवीन असाल अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हे चार परिस्थिती सध्या अतिशय महत्त्वाची आहे. घटलेली आवक असेल, पावसाची परिस्थिती असेल, वाढलेली मागणी असेल, आंतरराष्ट्रीय हालचाली असतील, यांच्यावरती आता तुरीचे दर आता निश्चित होणे गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सरासरी दर जर आत्ताचा बघितला, हा वाढलेला दर कोणत्या ठिकाणी आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण जर बघितली तर बघा, पैठण असेल, कारंजा असेल 6700 ते 800 रुपये, अकोला 6800, अमरावती 6900 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चिखलीमध्ये सुद्धा, त्याचबरोबर नागपूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभाव आपल्याला वाढल्याचं दिसत आहे. सरासरी 200 ते 300 रुपये सर्वीकडे बाजारभाव, जो बाजारभाव फार कमी झालेला होता आता थोडा वाढण्यास सुरुवात झाली आहे. चांदूर बाजारमध्ये बघा 6900 पर्यंत बाजारभाव आहे. दुधनीमध्ये 7100, 7200 पर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.